नमस्कार, Maharashtra Live 1 मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. शनिवार दिनांक 15 मार्च रोजी सायंकाळी 4:45 वाजण्याच्या सुमारास तळेगाव दाभाडे पोलिसांना 112 नंबरवर प्राप्त कॉलनुसार पोलीस पथकाने टाकलेल्या छाप्यात तळेगाव दाभाडे येथील कडोलकर कॉलनीतील एका इको मॉडेलची मारुती सुझुकी कंपनीची गाडी नंबर MH 14 EY 3668 मध्ये एकूण 30,636 रुपये किमतीचा महाराष्ट्र शासनाने मानवी शरीरास अपायकारक असलेल्या प्रतिबंधित केलेल्या सुगंधित तंबाखूयुक्त गुटखा विक्रीकरिता गाडीमध्ये आढळून आला आहे. या प्रकरणी पोलिसांनी निहार गोपाल विश्वास, वय वर्ष 53, या किराणा माल विक्रेत्यास अटक केली आहे. सदर आरोपीचे तळेगाव दाभाडे येथील लिंबफाटा येथे प्रिया जनरल स्टोअर्स नावाचे किराणा मालाचे दुकान आहे. या प्रकरणी पोलिसांनी 1,80,636 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला असून पोलीस शिपाई सुनील सगर यांच्या फिर्यादीनुसार सदर आरोपी विरोधात तळेगाव दाभाडे पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर 66/2025, भारतीय न्यायसंहिता 2023चे कलम 123, 274, 275, 223 व अन्न सुरक्षा अधिनियम 2006चे कलम 30(2) अनुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस उपनिरीक्षक मुल्ला पुढील तपास करीत आहेत. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live 1 subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.